वसमत तालुक्यातील मौजे आसेगावचे सरपंच अमोल मुळे यांच्याकडून विधवा शेतकरी माता भगिनींना पेरणीसाठी एक छोटीशी मदत. आसेगावचे सरपंच अमोलभाऊ मुळे यांच्या वतीने शेतकरी माता भगिनींना छोटीशी मदत म्हणून ग्रामपंचायत कार्यालय येथे बी बियाण्याचे वाटप करण्यात आले. त्यावेळी सर्व गावातील गावकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन व अमोल भैया मुळे मित्रमंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला लय मदत आहे अं, सरपंचाची. आमच्या गरीब माणसाला लय धावा, लय दया मया, म्हणजे सगळे समजतात त्याला, समजतात गरीब माणसाच्या.
शेतात फायदा व्हायसाठी तुम्हाला दिलेलं आहे.
हो. हो.
आणखी काय अपेक्षा आहे का सरपंचाकडून तुम्हाला?
सरपंचाकडून अपेक्षा हा आधीच पुरवितात आमची.
बरं.
हो.
पेरणीचे दिवस आहेत आणि शेतकऱ्यांना बी बियाणासाठी भटकावं लागतं. अं, तुम्ही बी बियाणं शेतकऱ्यांना, गावकऱ्या गावातील शेतकऱ्यांना बी बियाणं वाटप केलंय. अं, कशी तुमच्या डोक्यात संकल्पना आली, काय सांगता?
पेरणीचे दिवस अ, आहेत. या पेरणी पेरणीच्या दिवसामध्ये ज्या माझ्या गावातील शेतकरी विधवा माता भगिनी आहेत त्यांना एक छोटीशी मदत म्हणून माझ्या डोक्यात अ, बऱ्याच दिवसापासून होतं की काहीतरी करायचं आणि हे करत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतं. या हिशोबानं हे डोक्यात ठेवून याच्या अगोदर मी माझा दहा फेब्रुवारीला वाढदिवस, जन्मदिवस होता, त्या दिवशी सुद्धा माझ्या गावातल्या मी जवळपास अडतीस महिलांना शिलाई मशीनचं वाटप अ, त्या ठिकाणी केलं. त्यानंतर माझ्या गावातल्या ज्या मुली आहेत त्यांचे लग्न झाले. अशा प्रत्येक गावातल्या प्रत्येक विवाहात मी माझ्याकडून अ, त्या मुलीला एक छोटीशी माझ्याकडून भेट म्हणून सरपंच या नात्यानं मी त्यांना एक शिलाई मशीन दिली. आणि आता सुद्धा माझ्या डोक्यात अ, होतं की आपण काहीतरी या विधवा माता भगिनींना, पेरणीचे दिवस आहेत, कोणाची परिस्थिती हालाकीची असती, त्या अनुषंगाने मी थोडासा विचार करून की बाबा आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं म्हणून अ, या ठिकाणी मी एक प्रत्येक अ, ज्या माझ्या गरजू महिला आहेत त्यांना एक पेरणीचं बियाणं देत आहे.
किती शेतकऱ्यांना तुम्ही बी बियाणं वाटप केलंय?
आता आज पंधरा शेतकऱ्यांना.
बरं. याच्या पुढे आणखी काही गरज पडली शेतकऱ्यांना काही गावात?
जर तसं काय वाटलं तर आणखी करणारच आहे, करतच आलो आणि करत करत राहील.
आणखी काय उपक्रम तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना आहे का की गावातल्या लोकांना त्याचा फायदा होईल तुमच्या माध्यमातून, काय आहे का?
माझ्या डोक्यात आणखी एक संकल्पना आहे, पण करायच्या अगोदर बोलणं चुकीचं आहे. पण काही थोड्या दिवसातच आमच्या या रोडवर बऱ्याच ठिकाणी ऍक्सिडेंट होतात. माझ्या गरोदर माता भगिनींना बऱ्याच अं, काही अडचणीला वाहन असते नसते, थोड्याशा समस्या जाणवतात. त्यामुळे मी काही थोड्या दिवसातच इथं एक अँब्युलन्स सुद्धा लोकार्पण करणार आहे.